आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज. एन.एम.एम.एस.स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन शाळेच्या विद्यार्थ्यांचा आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडून सत्कार. 2024मध्ये इयत्ता आठवीसाठी झालेल्या एन.एम.एम.एस.स्पर्धा परीक्षेमध्ये इचलकरंजी महानगरपालिका रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन शाळा क्रमांक 27 या प्रशालेच्या एकूण 25 विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं. 15 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले व 10 विद्यार्थ्यांनी सारथी शिष्यवृत्ती प्राप्त केली. गेल्या काही वर्षापासून विविध स्पर्धा परीक्षामध्ये इचलकरंजी शहरातील सर्वाधिक गुणवत्ताधारक विद्यार्थी असणारी शाळा हा लौकिक यंदाही रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन शाळेने टिकवला आहे. अत्यंत प्रतिकूल आणि गरीब परिस्थितीमधील विद्यार्थ्यांनी वर्षभर अतिशय कष्टाने व तन्मयतेने अभ्यास करून मिळवलेल्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रशालेच्या मुख्याध्यापिका अलका शेलार यांच्यासह शाळेचे सर्व मार्गदर्शक शिक्षक यांनी यासाठी वर्षभर विशेष परिश्रम घेतलेले आहेत. या यशाबद्दल महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त अशोक कुंभार यांच्या हस्ते सदर परीक्षेमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी इरफान पटेल, पर्यवेक्षक राजेंद्र घोडके, शिक्षक अजित शेट्टी आदी उपस्थित होते. सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.